होळीचा उत्सव संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. परभणी जिल्ह्यात सुद्धा हा आगळा वेगळा उत्सव जो आहे तो पाहायला मिळतो. मी स्वतः आता सुद्धा एका तांड्यावर आलेलो आहो. या तांड्यावर एकदम परंपरागत पद्धतीने बंजारा समाज होळी दरवर्षी साजरा करत असतो. या होळीमध्ये स्वतः भाजपचे आमदार मेघना दिदी बोर्डीकर सहभागी झाले आहेत. एकूण चांगला सगळा उत्साह आहे. काय सगळा उत्साह आहे, कशा पद्धतीने आपण स्वतः पण इकडे आलात, काय शुभेच्छा द्याल एकूणच सगळ्या येथील उपस्थितांना आणि विरोधकांना सुद्धा काय शुभेच्छा द्याल?
होळी सण हा तांड्यांवर खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला जातो. 8-10 दिवस रोज लेंगी नृत्य, गाणे असे पारंपरिक वेशामध्ये महिला सुद्धा, महिला पुरुष सगळे लहान मुलांपासून तांड्यांवर साजरा करत असतात. आणि मोदीजींचा नमस्कार घेऊन आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तालुक्यातल्या वेगवेगळ्या तांड्यांवरती जात आहोत आणि तशाच संदेश घेऊन मोदीजींचा आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. आणि लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. संपूर्ण भारतभरामध्ये मोदीजींचं वारं आहे आणि 400 पार होणार आहे. आणि त्यामध्ये परभणी लोकसभेचा उमेदवार सुद्धा महायुतीचा उमेदवार इथून विजयी होऊन जाणार आहे.
एकूणच संपूर्ण धुळवडीचा उत्साह असताना तिकीट शेवटच्या टप्प्यापर्यंत आले. लोकसभेचे तिकीट वाटप आहे परभणीचं झालेलं आहे. कालपर्यंत राष्ट्रवादी आणि भाजपामध्ये रसिकेत सुरू होती की आम्हाला तिकीट मिळेल, आणि काल एक वेगळं नाव चर्चेत आलं आणि त्याच्यानंतर काही पडसाद उपटताना दिसत आहेत. महायुतीतले लोक, काही कार्यकर्ते असं म्हणतायत की आम्ही परजिल्ह्यातल्या उमेदवाराचा प्रचार करणार नाही.
निश्चितच आपल्या जिल्ह्यातला उमेदवार असेल तर तो चांगल्या पद्धतीने जिल्ह्याच्या विकासासाठी, जिल्ह्याच्या लोकांसाठी काम करू शकतो अशी भावना परभणीकरांची आहे. कारण की आतापर्यंत बाहेरच्यांना संधी दिली, त्यांच्याकडनं हवं तसं काम परभणी जिल्ह्याकरता झालं नाही असं आपण पाहिलेलं आहे. परंतु पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो महायुतीच्या सर्व नेत्यांना, कार्यकर्त्यांना मान्य असेल.
स्वतः भाजपचे नेते ज्येष्ठ नेते रामप्रसाद बोर्डीकरजी ही सगळी जागा मागत होते, ते उत्सुक होते, त्यांना मिळणार अशा पद्धतीची चर्चा सुद्धा झाल्या होत्या. इकडे राजेश पेटेकर सुद्धा मागत होते. असं असताना एक नवीन नाव आलंय, विप्लव बजोरिया यांचा अनुभव आहे, त्याच्यावरून काही पडसाद सोशल मीडियावर होत आहे की बाहेरचा उमेदवार नको रे बाबा, असं पद्धत चाललंय. खरोखर महायुतीतली सगळी कार्यकर्ते आणि आपण सगळे काम कराल का महायुतीचं असं वाटतं?
हे बघा, परभणी लोकसभेमध्ये युतीमुळे नेहमीच ही जागा शिवसेनेकडे राहिली. भारतीय जनता पार्टीला कधी लढण्याची संधी मिळाली नाही. आणि आज परभणी लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टीचं चांगलं कार्यकर्त्यांचं जाळं आहे, काम भारतीय जनता पार्टीचं आहे, नरेंद्र मोदीजींचं काम आहे, देवेंद्र फडणवीसांचं काम आहे. त्यामुळे साहजिकच भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येकाची इच्छा आणि मतदारांची सुद्धा इच्छा आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कमळाचा उमेदवार असावा. त्यामुळे या ठिकाणी अनेक जणांनी जे जे इच्छुक होते त्यांनी अनेक वर्षापासून चांगलं या ठिकाणी काम चालू केलं, परंतु नेते जो निर्णय घेतील तो परभणीकरांना आणि आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना मान्य असेल.
जाणकारांना सर्वानुमते मान्यता असेल?
हा, नेत्यांचा निर्णय शेवटी मान्य असेल आम्हाला.
तिकडून नेत्यांचा निर्णय मान्य असेल, महायुतीचा कोणी उमेदवार आला तर त्याला निवडून देऊ असं सुद्धा आमदार मेघना बोर्डीकर. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश सह गजानन देशमुख, झी मीडिया, जिंतूर, परभणी.